माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी धैर्यशील उर्मिला राजसिंह मोहिते पाटील लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
कुमारी प्रणिती शिंदे.
भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन. जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहेत ते नेकीने पार पाडीन.
श्री विशालदाता प्रकाश बापू पाटील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.